महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला लागून अनुसूचित जातीतील एका परिवाराचं घर आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला लागून घर असल्यामुळे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार, त्यांचे आचार आणि शिक्षण घेण्याची पद्धत, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, हा जो बाबासाहेबांचा संदेश आहे हा घेऊन अनुसूचित जातीतील लोक आज पुढे जात आहेत आणि मार्गक्रमण करत आहेत. जसं जसं शिक्षण घेऊन ते पुढे चाललेले आहेत तसं तसं त्यांनी त्यांची पारंपरिक कामं ही बंद केलेली आहेत. मात्र तुम्ही अनुसूचित जातीतील आहात, त्यामुळे तुम्ही तुमची पारंपरिक कामं ही केली पाहिजेत. जर तुम्ही तुमची पारंपरिक कामं केली नाही तर आम्ही तुमच्यावरती बहिष्कार घालू, तुम्हाला तुमच्या याच गावामधून तुम्हाला बेदखल करू. अशा प्रकारची घटना ही तेलंगणा या राज्यामध्ये घडलेली आहे. मादिगा समाजातील एक परिवार आहे. साधारणपणे या परिवारामध्ये 3 सदस्य राहतात. पंचमी नरसम्मा, पंचमी अर्जुन, पंचमी चंद्रम. पंचमी नरसम्मा यांना 2 मुले आहेत, पंचमी अर्जुन आणि पंचमी चंद्रम. हे दोघंही त्या गावातील सगळ्यात जास्त शिकलेले उच्च विद्याभूषित हे 2 तरुण आहेत. त्या गावातील लोकांचं असं म्हणणं आहे की आमच्या गावामध्ये जर सगळ्यात जास्त जर कोणी शिकलेलं असेल तर ही 2 मुलं आहेत जी की अनुसूचित जातीतील आहेत. मादिगा समाजातील हा परिवार आहे. मादिगा समाजाचा पारंपरिक जे कार्य राहिलेलं आहे ते म्हणजे सण उत्सव, त्याचप्रमाणे एखाद्या व्यक्तीचं जर निधन झालं तर त्याच्या अंत्यविधीमध्ये, त्याच्या अंत्ययात्रेमध्ये डफ वाजवण्याचं कार्य. गेल्या काही दिवसापूर्वी याच मेडक जिल्ह्यातील गोतोजीवाडा या गावातील एका वरच्या जातीतील व्यक्तीचं निधन झालं. एका उच्च जातीतील व्यक्तीचं निधन झाल्याच्या नंतर त्या उच्च जातीतील लोकांनी या गावातील या घरातील या तरुणांकडे तुम्ही आमच्या प्रेतयात्रेमध्ये डफ वाजवण्यासाठी या, अशा प्रकारचं त्यांना फरमान दिलं. मात्र आम्ही आमची पारंपरिक कामं सोडून दिलेली आहेत, आम्ही यापुढे डफ वाजवणार नाही, अशा प्रकारचा उल्लेख पंचमी अर्जुन आणि पंचमी चंद्रम यांनी त्या उच्च जातीतील लोकांना दिला. उच्च जातीतील लोकांना दिल्याच्या नंतर त्या गावामध्ये पंचायत भरवण्यात आली. या पंचायतीमध्ये साधारणपणे 20च्या वरती लोकांनी सिग्नेचर केले.
या अनुसूचित जातीतील परिवारावरती बहिष्कार घालण्यात आला. जर कोणी यांच्याशी बातचीत केली तर 5,000 रुपयाचा दंड, यांना किराणा मालाचे सामान उपलब्ध करून द्यायचं नाही, प्रवासाचे देखील कुठलंच साधन त्यांना उपलब्ध करून द्यायचं नाही. यांच्या विरुद्ध बहिष्काराचा प्रकार घडल्याच्या नंतर हे दोघंही मुले उच्च विद्याभूषित आहेत, यामुळे त्यांनी सोशल मीडियाचा आधार घेतला आणि ट्विटरवरती आमच्या विरुद्ध, म्हणजे आम्ही अनुसूचित जातीतील आहोत, आमच्यावरती कशा प्रकारचा अन्याय होतोय यांना त्यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून वाचा फोडली. ट्विटरवरती त्यांनी पोस्ट केल्याच्या नंतर पोलिसांकडून त्याची दखल घेण्यात आली. पोलीस त्या ठिकाणी तात्काळ पोचले. सदरचा घटनाक्रम काय आहे, कशी घटना घडली हे त्यांनी नीट समजून घेतलं. पोलिसांनी या घटनेचा आधारभूत शोधल्याच्या नंतर दस्तूरखुद्द न्यायालयाने देखील या घटनेमध्ये प्रवेश केला. न्यायालयाच्याच माध्यमातून या ठिकाणी कलेक्टर, सुप्रिटेंडेंट ऑफ पोलीस, अनुसूचित जाती आयोगाचे अध्यक्ष, विविध अशा सामाजिक संघटनेचे नेते, विविध अशा राजकीय पक्षाचे पुढारी आणि दस्तूर खुद्द BBC न्यूजने देखील या घटनेला वाचा फोडलेली आहे किंवा या घटनेची नोंद घेतलेली आहे. या परिवाराचा पारंपरिक व्यवसाय आहे तो म्हणजे डफ वाजवणं. सण असेल, उत्सव असेल किंवा एखाद्या व्यक्तीचं जर निधन झालं तर त्याच्या प्रेत यात्रेमध्ये डफ वाजवण्याचं काम या परिवाराच्या माध्यमातून करण्यात येतं. पंचमी चंद्रम आणि पंचमी अर्जुन या दोघांचे जे वडील होते, हे वडील पारंपरिक जेवढे काही सण असेल, उत्सव असेल या ठिकाणी ते डफ वाजवण्याचे काम करत होते. लहानपणी किंवा लहान असताना पंचमी अर्जुन आणि पंचमी चंद्रम हे दोघं जण देखील आपल्या वडिलांसोबत डफ वाजवण्याचं काम करत होते. सण असेल, उत्सव असेल किंवा कुठल्या व्यक्तीचं निधन झालं तर त्याच्यामध्ये हे डफ वाजवण्याचं काम लहानपणापासूनच हे दोघं करत आलेले आहे. मात्र जसं जसं यांनी शिक्षण घेतलं, जसं जसं ते विविध अशा ठिकाणी काम करायला लागले, मात्र काम करत असताना देखील त्यांचा जो पारंपरिक हा जो व्यवसाय होता, पारंपरिक जे काम होतं हे करतच येत होते. मात्र महिन्यातून भरपूर सारे सण असेल, उत्सव असेल किंवा कुठल्या व्यक्तीचं निधन असेल आणि यावेळी प्रायव्हेट ठिकाणी काम करत असताना त्या ठिकाणी सुट्ट्या घेतल्यामुळे त्यांना पूर्वीच्या कामातून काढून टाकण्यात आलेलं होतं आणि याच कारणामुळे त्यांनी हे आम्ही पारंपरिक आम्ही काम करणार नाही अशा प्रकारचा त्यांनी उल्लेख केलेला होता. पंचमी अर्जुन आणि पंचमी चंद्रम यांच्या वडिलांचं साधारणपणे 4 ते 5 वर्षापूर्वी निधन झालेलं आहे आणि त्यांच्या वडिलांचं निधन झाल्याच्या नंतरच पंचमी चंद्रम आणि पंचमी अर्जुन या दोघांनी आम्ही पारंपरिक काम यापुढे करणार नाहीत अशा प्रकारचा त्यांनी निर्णय घेतलेला आहे. सध्याला या गावामध्ये कलेक्टर, सुप्रिटेंडेंट ऑफ पोलीस, अनुसूचित जाती आयोगाचे अध्यक्ष यांनी भेट दिल्याच्या नंतर साधारणपणे 20च्या वरती त्या ठिकाणातील गावकऱ्यांना अटक करण्यात आलेली आहे. मात्र अटक झाल्याच्या नंतर जेव्हा दोन्ही बाजू समजून घेण्यात आले त्यावेळी काही प्रकरण वेगळंच असण्याची शक्यता नाकारण्यात येत नाही. गावकऱ्यांचं असं म्हणणं आहे की पंचमी चंद्रम जे की अनुसूचित जातीतील आहेत यांच्याच भावकीमधील एक व्यक्ती हा उपसरपंच आहे आणि यांच्याच भावकीमधील जो काही भांडण आहे या भांडणाला या लोकांनी राजकीय स्वरूप देण्याचा प्रयत्न केलेला आहे. पंचमी चंद्रम आणि पंचमी अर्जुन यांच्या भावकीतील एक व्यक्ती जो की उपसरपंच आहे, ज्याचं घर यांच्याच घराला लागून आहे, एकाच भावकीतील असल्यामुळे या लोकांचा वाद आहे आणि या वादामध्ये उपसरपंचाने संपूर्ण गावाला याच्यामध्ये अडकवण्याचा प्रयत्न केलेला आहे. पंचमी चंद्रम, पंचमी अर्जुन यांचं आणि उपसरपंचाचं घर हे आजूबाजूला लागून आहे आणि आजूबाजूला लागून असल्यामुळे दुसरीकडे या परिवारातील दोन्ही विद्यार्थी हे उच्च विद्याभूषित असल्यामुळे, चांगलं शिक्षण घेतल्यामुळे आणि दुसरीकडे उपसरपंच असलेल्या व्यक्तीने या पंचमी चंद्रम यांच्या घरातील जे काही सांडपाणी जाण्याचा जो मार्ग आहे हा बंद केलेला होता. त्याचप्रमाणे त्यांच्या घराकडील जाणारा रस्ता देखील त्याने बंद केलेला होता आणि अशा परिस्थितीत पंचमी चंद्रम आणि पंचमी अर्जुन यांनी ते घर सोडून दुसरीकडे जेव्हा नवीन घर बांधण्याचा प्रयत्न केला त्यावेळी स्थानिकांनी विविध अशा कंप्लेंट करून, विविध अशा निवेदन देऊन त्यांचं घर हे पूर्ण करण्यासाठी अडथळा आणलेला होता. गावकऱ्यांचं असं म्हणणं आहे की पंचमी चंद्रम आणि पंचमी अर्जुन यांची जी भावकी आहे, यांचे जे नातेवाईक आहेत, या दोघांचा आपसामधील भांडण आणि आपसामधील जेवढं काही तंटा आहे याचंच रूपांतर त्यांनी जातीच्या स्वरूपामध्ये दिले आहे. मात्र ज्या प्रकारे न्यायालयाने याच्यामध्ये हस्तक्षेप केलेली आहे, न्यायालयाने याच्यामध्ये हस्तक्षेप केल्याच्या नंतर पंचमी चंद्रम आणि पंचमी अर्जुन या परिवाराला पोलीस संरक्षण पुरवण्यात आलेलं आहे. सुप्रिटेंडंट ऑफ पोलीस, कलेक्टर, अनुसूचित जाती आयोगाचे अध्यक्ष यांच्या माध्यमातून त्या गावामध्ये सलोखा वाढवण्याचं काम देखील करण्यात येत आहे आणि या प्रकरणामध्ये आतापर्यंत जेवढ्या जणांना अटक करण्यात आलेली आहे त्यांच्यावरती पुढील कारवाई देखील करण्यात चालू आहे. मित्रांनो, याच्यावरून एक गोष्ट साबित होते ती म्हणजे गेल्या काही दिवसापूर्वी सोशल मीडियावरती जे गाणं मोठ्या प्रमाणात व्हायरल झालेलं होतं, लय बळ आलं माझ्या दुबळ्या पोरात, बाबासाहेबांमुळं तुझ्या ना माझ्या पोरात. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पुतळे संपूर्ण जगभरामध्ये आहेत, संपूर्ण भारतभरामध्ये आहेत. अशा गावामध्ये देखील महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा आहे आणि या पुतळ्याला लागूनच या पंचमी चंद्रम यांचं घर आहे. बाबासाहेबांची विचारधारा या दोन्ही मुलांनी आपल्यामध्ये आत्मसात केलेली होती. बाबासाहेबांनी जो संदेश दिलेला होता, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, त्याच तत्वावरती चालून या दोन्ही विद्यार्थ्यांनी शिक्षण घेतलं, उच्च विद्याभूषित झाले आणि बाबासाहेबांच्या सांगण्यानुसारच शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा या प्रकारचा त्यांनी संघर्ष देखील केलेला आहे आणि त्याच्यामध्ये ते यशस्वी होताना देखील आपल्याला दिसत आहे.